गवळणीची वही दे. हा. अग साजणे माझ्या बाया भुकल्यान ग, अग साजणे माझ्या बाया भुकल्यान ग. बघा, राजेश बुवांनाच ह्या गवळणीपासून जर काय झंगाट लागलं ना, काय झंगाट लागलं तर ह्या गवळणीपासून लागलं. बुवा, बुवा मगाशी काय म्हणाल, आज चांगल्या बोले नाही आला, चांगल्या बोले. ए भावा, तर पैसे घे, लाख मोलाचं आहे. हा, माझी आई आली आहे. हा. बुवानी लांबोरेंबरोबर, लांबोरे बुवांबरोबर गवळण गायलेली, बरोबर ना? माझी गवळण कशी आहे? बुवानी मला काय गवळणीचा विषय दिला? गण कुठं आहे? गण गवळण हा इकडं आहे. काय म्हणाल? माझ्या भीमाच्या नावाचं. आणि म्हणतात बुवा, सांगते आहे जा, आहे जा वाड्याला, म्हणाले ना बुवा? आता अर्थ काय झाला त्याचा? बुवांना म्हणायचं तेच, बुवांना म्हणायचं तेच, पण आहे जा वाड्याला. म्हणून ही गवळण कशी बुवांना दिली होती बघा. साऱ्या मिळून गेल्यात पाण्याला, सांगतो वाकड्या सुदाम पेंद्याला, नाही संधी परत येणार र, बघू जाऊन काय मिळत र. चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आत र, चढ भिंतीवर आणि बघ कोण हाय काय आत र. तर तो पेंद्या काय म्हणतो? नाही जमायचं, नाही जमायचं, हिची आई जेवते घरात र. बरोबर आहे ना? एवढाच विषय दिला होता बुवांना. बुवा म्हणतात, माझ्या आईशीला काय म्हणालो? ओ my God, हा? मी काय राधेच्या आईशीला म्हणालेलो, परवा माझ्या बापसावरनं गवळण मारला नाही, आज म्हणतात हाय जा वाड्याला. हा, म्हणून बुवांचा गण. SP नाव नको, 200 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. हा? हा, म्हणून बुवांच्या गवळणीची कटिंग बघा. खाली दे, खाली दे, चार दे.
माझ्या भीमाच्या नावाचं, हो, माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान, कुंकू लाविल रमान. दया दुधाची आठवण, हो, दया दुधाची आठवण रोज येते या वेड्याला. तुला भरपूर प्यायचं तर, तुला भरपूर प्यायचं तर जा सांगते आईच्या वाड्याला. 9 लाख गाई गुरांचा मालक तो नंदराजा आणि त्याचा सुपुत्र भगवान श्रीकृष्ण, बरोबर ना? घेऊ ना गवळण, घेऊ ना? हा? तुम्ही सांगा, खालनं वरनं साप घेतो बघा कसा. म्हणून बुवांना कशी कटिंग आणली बघा. असं घरचं बोलून, हो, असं घरचं बोलून मला पाडू नको कोड्यात. काय म्हणतो? जे माझ्या घरात आहे तर मला माहिती आहे, मला माहिती आहे माझ्या घरात काय आहे ते, पण असं घरातलं बोलून आहे ना मला कोड्यात पाडू नको, कारण तुझ्यावर माझा जीव केवढा गुलामा. हा, म्हणून असं घरचं बोलून मला पाडू नको कोड्यात. तुझ्या दुधाची चव नाही ग तुझ्या, तो श्रीकृष्ण काय म्हणतोय? तुझ्या दुधाची चव नाही. तुझं जे दूध आहे ना, त्याच्यावर जर लोणी असेल, हा, वर साय असेल, त्याला चव म्हणजे तर वरपून खायला जेवढी मजा येते. म्हणून असं घरचं बोलून, हो, असं घरचं बोलून मला पाडू नको कोड्यात. तुझ्या दुधाची चव नाही ग आहे त्या वाड्यात. तुझ्या दुधाची चव त्या आईच्या वाड्याचे दूध आहे त्याला नाही. बुवा कटिंग कशी दिले बघा शास्त्रात. म्हणून बुवा म्हणाले मला, तुम्ही कशा उठली ए बसा. बुवा मला म्हणाल आता तापून येतील, बीपीची गोळी घेऊन या. बुवा गरज नाही, अजून अजून बाबूराव टनाटन आहे. हा, आणि बारी शिव्या द्यायला लागले, बारी शिव्या द्यायला लागले. शिव्या घातल्यावर परवा परवा बुवांचं लोंबतं झोमतं मला सगळ्यांनी सांगितलं नाही आहे ना. म्हणून बुवा आज तुम्ही जी बारी केली आहे ना, दुसऱ्या बारीत येऊन या आदल्यावर धोपटं घालणार. माझ्या बारीला असतंय कोण बघाय? आता नुसतं कुर्ल्या राबतात आहेत, पहिल्या बारीत राबला मी, दगडी खाली किती आहेत किती आहेत. म्हणून बुवांना गवळण कशी देतोय बघा.
असं 10-10 नंबरचं सरकार, आमचं पंढरी फडके किंगमेकर. अरे अरे पेंद्या अकलेच्या कांद्या, मी प्रेम केलं तीही राधाच नाय. अरे अरे पेंद्या अकलेच्या कांद्या, मी प्रेम केली तीही राधाच नाय. हिच्या हांडीवर, हिच्या हांडीवर आज मारून पाय, हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू काय? परवा तिकडे गेला गोकुलात जाताना, हा आज इथं कोरले तिट्यात पण भिजवू काय? बरोबर आहे ना? हिच्या हांडीवर पाय मारून श्रीकृष्ण कलंबावर वर, कलंबावर वर का म्हणतो, हिच्या हांडीवर लात मारून हिला परत भिजवू काय? मी काय वाईट बोललोय? बघा, हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू काय? अरे अरे पेंद्या अकलेच्या कांद्या, अरे अरे पेंद्या अकलेच्या कांद्या, मी प्रेम केली ती राधाच नाय. हिच्या हांडीवर आज मारून पाय, हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू काय? हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू काय? हिच्या हांडीवर आज मारून पाय, कोरले तिट्यावर भिजवू काय? चुगल्या माझ्या करते घरी, दही दूध चोरतो तुझा हरी. कोण नसताना करते उरी, चार चौघात ही बदनामी करी. चुगल्या माझ्या करते घरी, दही दूध चोरते तुझा हरी. कोण नसताना धरते उरी, कोण नसताना धरते उरी. तिला चांगल्या भाषेत कळणार नाही, तिला चांगल्या ते कळणार नाही. हिच्या गांडीवर आज मारून पाय, हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यात भिजवू का?
हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यात,
हिच्या हांडीवर आज मारून पाय,
तिट्यावर भिजवू काय?
केलं तिच्यावर प्रेम हे खरं, ना कळले हिला प्रेमाचे सूर. आज बाकी नका लावू जोर, मी एकट्यानं काढणार धूर. सवय आहे परदिवशीची, हिला सवय आहे परदिवशीची. माझ्याकडं राधे काय कमी आहे काय? माझ्याकडं राधे कमी आहे काय? हिच्या हांडीवर आज मारून पाय, हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का? हिच्या हांडीवर आज मारून
पाय, या कोरले तिट्यावर भिजवू. हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का?
अरे मेंद्या अकलेच्या खांद्या, अरे अरे मेंद्या अकलेच्या खांद्या, मी केली ती राधाच नाही. हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का? हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का?
हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू. हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का?
हिच्या हांडीवर आज मारून पाय, या कोरले तिट्यावर भिजवू का? आणि स्तवनगान गवळण झालाय, बरोबर ना?